विद्यार्थ्यांनो सपना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, पोलीस भरती याकरिता आपण सामान्य ज्ञानची सिरीज विद्यार्थी मित्रांनो घेऊन आलो आहोत. यामध्ये एकूण शंभर लेक्चर असणार आहेत. डेली सकाळी नऊ वाजता विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ होईल. जर सपोज एक्झाम जर डिक्लेअर झाली तर आपण काय करणार आहोत की एका दिवसाला दोन ते तीन व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. एकूण पंचवीसशे प्रश्नांचा सराव विद्यार्थी मित्रांनो डेली बेसवर आपण करून घेणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील विद्यार्थी मित्रांनो लाईक करा. तसेच लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी जर आपल्याला टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर आपल्याकडे एकूण पन्नास टेस्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये एकूण पंचवीस प्रश्न आहेत, असे एकूण बाराशे पन्नास प्रश्न आहेत. जसा सिलेबस आहे त्यावर आपण या टेस्ट डिझाईन केल्या आहे. त्यासोबत चालू घडामोडीची जर तयारी करायची असेल तर आपल्याकडे जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीस आणि मेमध्ये आणि जूनमध्ये जर पुढे एक्झाम गेली तर मे आणि जूनच्या देखील चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. आपल्याला परचेस करायचं असेल तर प्राईज आहे फक्त वन फोर्टी नाईन. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण किती आहे? राईट आन्सर आहे एकवीस टक्के. महाराष्ट्रातील पहिला मेगा टेक्स्टाईल पार्क कोठे करण्यात आला आहे? राईट आन्सर आहे नांदगाव पेठ, अमरावती या ठिकाणी. दुधाचे सत्व मोजण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? राईट आन्सर आहे लॅक्टोमीटर. अटलांटिक महासागर पार करणारी महाराष्ट्राची पहिली महिला कोण आहे? राईट आन्सर आहे आरोही पंडित. देशातील पहिले व जगातील दुसरे लष्करी संग्रहालय कोणत्या राज्यात साकारण्यात येत आहे? राईट आन्सर आहे मध्य प्रदेश राज्य, कॅपिटल आहे भोपाळ. राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? राईट आन्सर आहे केशवानंद भारती खटला. हिंगोली शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? राईट आन्सर आहे कयाधू नदी. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आईचे नाव काय आहे? राईट आन्सर आहे स्वरूपराणी. महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर केला आहे? राईट आन्सर आहे अप्पासाहेब धर्माधिकारी यांना. जय जय महाराष्ट्र माझा गीत कोणत्या व्यक्तीने लिहिले आहे? राईट आन्सर आहे राजा निळकंठ बडे. खालीलपैकी कोणत्या दिवशी भारतात अभियंता दिवस साजरा केला जातो?
राईट आन्सर आहे पंधरा सप्टेंबर रोजी. जागतिक व्यापारी संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? राईट आन्सर आहे जिनिव्हा या ठिकाणी, ज्याला आपण वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन असे देखील म्हणतो. खालीलपैकी भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? राईट आन्सर आहे वड. पैठण तालुका कोणत्या संतांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते? राईट आन्सर आहे संत ज्ञानेश्वर यांची जन्मभूमी. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? राईट आन्सर आहे यकृत. मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे तामिळनाडू. राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? राईट आन्सर आहे नागपूर. बेडसा हे गुफा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे पुणे जिल्हा. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? राईट आन्सर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? राईट आन्सर आहे एकोणीसशे पासष्टमध्ये ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात करण्यात आली. गडचिरोली जिल्हा स्थापना दिवस कोणता आहे? राईट आन्सर आहे सव्वीस ऑगस्ट. अजीवनसत्व अभावी कोणता आजार होतो? राईट आन्सर आहे रातांधळेपणा. खाई त्याला खवखवे या म्हणीचा विरुद्धार्थाची म्हण ओळखा. राईट आन्सर आहे कर नाही त्याला डर कशाला. मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय कोठे आहे? तर ते आहे वाई या ठिकाणी. जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर हे विद्यार्थी मित्रांनो मिश्र वाक्य आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या पी डी एफ आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण एकतीस टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत, तीस मार्क. तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील.
तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस, सामान्य ज्ञान तीस, इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत, पंधरा मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पी डी एफचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.